राधास्वामी पार्क कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. आपण बघितलं की सध्या जे आहे भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन जे आहे बदलापूर शहरामध्ये केले गेलेलं आहे. शिवसेना उपशहर प्रमुख अभिजीत साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली खूप प्रचंड प्रतिसाद जो आहे मिळतो आहे. याच सोसायटीमधील जे चिमुकले आहेत ते बघू शकतो आपण, खूप सुंदर पद्धतीने त्यांनी किल्ला सादरीकरण केलं आहे. त्याचबरोबर या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी जी काही मेहनत आहे ते बघा कशा पद्धतीने घेत आहे. आता सध्या आपण बघत असाल तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेनेचे माजी नगरसेवक राजन चव्हाण सर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि अगदी जशा पद्धतीने आपण आपल्या किल्ल्यांमध्ये जातो तर जी फिलिंग आपल्याला बघायला मिळते तशाच पद्धतीचं जे आहे या ठिकाणी आपल्याला वातावरण बघायला मिळतंय सध्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, खूप सुंदर सादरीकरण खरं तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जेनोइन देता है जेन्युइन मेडिसिन पर 60% तक की बचत. इसलिए मैं आ चुका हूँ.
हा ठीक आहे. खूपच सुंदर जर आपण बघत असाल तर सादरीकरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. एकापेक्षा एक खूप सुंदर. आणि घ्यायचं त्यांचं काय आहे?
नाही, ते सादरीकरण करताय अतिथी अतिथी.
चालेल.
मॅडम, पण तुम्ही बाईट घ्याल. मॅडम, ऐका ना, पक्का नाही येणार ना, ते निघून जाणार.
नाही, ते थांबणार थांबणार आहे.
दादा, इथून घेऊ?
हा, चालेल. हा.
ठीक आहे, चालेल. असं
नमस्कार मंडळी, Shri Radhaswami park society cooperative Badlapur सालाबादप्रमाणे यावर्षी या लहान मुलांचं म्हणजे भगवे वादळ म्हणून त्यांचं नाव आहे, RSP group group आणि हा तिसरा वर्ष आहे त्यांचा. मुलांनी खूप छान आयोजन केलेलं आहे. म्हणजे 3 वर्षामध्ये जवळजवळ मी सांगतो बदलापूरमध्ये राधास्वामी पार्क म्हणजे RSP group आमचा फेमस झालेला आहे. आणि त्या निमित्ताने आपल्या विभागातील आपले सर्वांचे लाडके आणि सर्वांच्या परिचयाचे राजेंद्र चव्हाण या सोसायटीमध्ये आलेले आहेत. त्याचप्रमाणे उपशहर प्रमुख नाही सॉरी शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, बरोबर, उपशहर प्रमुख अभिजित साळवी, त्याचप्रमाणे सहकारी सर्व आणि श्री राधास्वामी पार्क सोसायटीमध्ये सर्व सभासद, माता भगिनी सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आपण वेळात वेळ काढून आल्याबद्दल श्री राधास्वामी पार्क सोसायटीच्या वतीने मी अध्यक्ष श्री प्रकाश गाडीवकर यांच्या वतीने, त्याचप्रमाणे सेक्रेटरी श्री नागेश बरे, माजी प्रथम अध्यक्ष श्री राम नालावडे साहेब, माजी अध्यक्ष प्रमोद संगाळे, माजी सरचिटणीस मुकुंद कर्ले आणि आमचे धडाडीचे कार्यकर्ते पन्नालाल जाधव, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे छोटे लहान मुलं ज्यांनी एक किल्ला आज या छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला बनवलेला आहे. खरोखर एक अभिमानाचं एक कौतुकाची थाप म्हणून या मुलांना आपण दिलं पाहिजे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
खूप सुंदर किल्ला जो आहे आपल्याला इथे बघायला मिळतोय, आपण देखील बघत आहात. आणि इथपर्यंत येण्यासाठी जे मुलांनी मेहनत घेतली, आपण बघितलं की मशाला हातात घेऊन आपण इथे आला, हा अनुभव या आधी कधी मिळाला होता का?
आता स्वप्नालीजी, खरोखर म्हणजे हा जो म्हणजे जो क्षण आणला तो असा अनुभव येणार होता असं वाटलं नव्हतं. हा, खरं होतं. आणि साक्षात आज बघितल्यानंतर ते इतिहासात त्यांनी आम्हाला घेऊन गेले. ते म्हणजे प्रवेश आपल्याकडे झाला तर खरोखर रायगडाच्या मातीमध्ये प्रवेश केल्यासारखं वाटायला लागलं. कारण तो सगळं म्हणायला गेलं तर कसं असतं की गडकोट किल्ले सर्व जे महाराजांचे आहेत ते पावित्र्य फार मोठं आहे आणि ते पावित्र्य जपण्याचा प्रयत्न तुम्हा आम्हा करतात आणि तुम्ही केलं आहे ह्याशी म्हणजे प्रचिती आम्हाला एंट्रीला आली. म्हणजे आता आपण आताच एक गडकोट किल्ला बघितला, त्यांनी पण सुद्धा माहिती म्हणजे टफ लेवल काम आहे हे लक्षात घ्या. त्यांनी पण आम्ही त्यांच्याकडे गेलो, अभिजित जी आपण गेलो सगळेजण आणि बघितलं तर त्यांनी पण त्या सवंगड्यांनी फार मोठं आव्हान निर्माण केलंय, कारण त्यांचं प्रेझेंटेशन हा त्या काळामध्ये आम्हाला घेऊन गेले आणि आपण आल्यानंतर ते एक भूमी आपण काय म्हणतो इतिहासातच आम्ही आलो आहोत आणि डोकावून बघतोय आणि त्या डोका म्हणजे त्या इतिहासाचं साक्षीदार म्हणजे आम्हाला रिअलिटीमध्ये आम्ही आलो. आणि जे तुम्ही ज्या ज्या प्रकारे आमचं म्हणजे प्रवेश करून घेतला आणि आता जी तुम्ही माहिती सांगितली खरोखर आता ह्याच्यामध्ये मेहनत करणारे नक्की कोण कोण आहेत तर जरा
सगळे लहान मुलं.
नक्की सगळे आम्ही शोध घेणार आहोत हा का, सगळे लहान आहेत का? कारण आम्ही असं शोध घेतोय की खरोखर ह्या लहान चिमुकल्यांनी केलं असेल का हो? का पाठीमागे काहीतरी शक्ती आहे त्यांच्या? हा शक्ती आहे ते बघायला लागेल का, लक्षात घ्या. कारण
मला असं वाटतंय मुलंच करतील, कारण मोठ्यांना वेळ नसेल जास्त.
नाही नाही असं नाही, असं नाही, बट नाही स्पर्धा आहे ना शेवटी, तर स्पर्धेचे नियम पण कडक आहेत आपल्या. हा त्या कडक नियमामध्ये ते साधलं पण पाहिजे. नक्की या आम्ही पूर्णतः विश्वास आहे की त्या त्याप्रमाणे यांनी केलेलं आहे. आणि नक्कीच आता ह्याचं आम्ही बघताना आपण एक आपल्या मार्फत आपण आवाहन केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती गांधीनगरमध्ये आम्ही तयार केलेली आहे आणि ती तयार करताना काय दिव्य करायला लागतात आणि आम्ही म्हणून आम्ही तुमच्याकडनं काहीतरी म्हणजे तुम्ही जे केलंय ते आम्ही अजून तिथं काय करू शकतो का, मग तुम्ही जे मॉडेल बनवलं त्या मॉडेलमधून आम्ही त्याच्यामध्ये अजून काय करू शकतो का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्मारक आहे रायगड, रायगडाच्या इथे जे महाराजांचं जे सिंहासन आहे आणि त्याचप्रमाणे त्या दिवशी जे आपल्या महाराजांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर समाधी सुद्धा आहे आणि मंदिर सुद्धा आहे. तर बहुतेक आम्ही त्या साईडचं म्हणजे महाराजांच्या पदस्पर्शाने जे जे पावन झालेलं आहे त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन 51 गडकोट किल्ल्याची माती आणि त्याचे कलश आम्ही त्या दिवशी महाराजांच्या इथे ठेवलेलं आहे. आणि आम्ही असं म्हणत नाहीये, पण त्या दृष्टिकोनातून ती दिवशी जे वास्तू निर्माण झाली आहे ती ओरिजिनल रायगडाला असलेला जो कातळ आहे त्या कातळातून आम्ही घडवलंय आणि आपल्या सगळ्यांना ते कळावं आणि आपलं बदलापूरचं जे सिरीपैचात जे तो स्मारक आहे छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मुलांना पण हवेत आणि माहिती व्हावी. आणि त्यातून दुसरी गोष्ट आमची जमेची बाजू काय, हे कसं आमच्या दृष्टीने जे दिसतंय आणि तुमच्या दृष्टीने जे दिसतंय म्हणजे घेवाण देवाण झाली पाहिजे आणि त्या स्मारकामध्ये और अजून आम्हाला काय म्हणजे भरीव करता येईल. पण नक्कीच इथं आल्यानंतर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्मारक आहे त्या स्मारकामध्ये इथून जे काय घेऊन जाता येणार आहे ते आत्ताच आम्ही सांगू शकत नाही की प्रशिक्षक कडक आहेत. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना आता सगळ्यांना इथेशी आम्ही दिवाळी निमित्त शुभेच्छा देतो आणि खरोखर आपण मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीचं कारण आता म्हणताना आम्हीच बोललोय की पावसाने येऊन तुमची परीक्षा पाहिलेली आहे.
आणि या परीक्षेमध्ये मला असं वाटतं कुठलं बुरुज ढासळल्यासारखं दिसत नाही. दिसतात का कोणाला तुमच्यापैकी?
3 वेळा.
आज तिसऱ्यांदा पुन्हा बनवायला.
ठीक आहे, ठीक आहे. आता आपण प्रत्यक्षात बघूया समोरून. आणि मॅडम,
दादा, तुम्ही देखील पावसामध्ये ते स्मारक वाचवण्याचं काम करत होता.
येस, माझे मित्र, आता काय झालं बघा, कारण काय झालं की स्मारक घडताना ह्या गोष्टी आमच्या समोर पण झालंय. कारण घडवणं हे सोपं नाहीये का ते महाराजांचं कार्य आहे. तुमची प्रत्येक क्षणाला तुमची काय करणार, ते परीक्षा घेणार. आम्ही असं चाललो होतो आणि तिथे भरपूर असं साहित्य होतं आणि बांधकामाचं चालू होतं.
ते आपले काळे साहेबांनी बनवले.
नाही, कायमचे नाही, ती पूर्वीची होती. आत्ताची जी मूर्ती आहे ते ऍक्च्युली फेसिंग वेगळं आहे सगळ्या गोष्टीला. आणि ज्यावेळेस झालं त्यावेळेस माझे मित्राने आम्ही संपूर्ण त्याच्यामध्ये, आणि जेव्हा एकामेकाला फोन केलं, जसं ह्यांच्याकडे पण घडलं असेल, हे बाबा या इथेशी काहीतरी घडायला लागले असा राम जगताप म्हणा, सागर गायकर, आम्ही सगळे मित्रमंडळी तिथे अक्षरशः म्हणजे वेडेपिसे झालो आणि तिथे पोहोचलो. आणि मग तिथे जे असणारे मटेरियल वाहत होतं, बाकीच्या सगळ्या होत, आणि मग राम जगतापाने आम्ही स्वतःहून तिथे उतरलो आणि त्यातून ते आम्हाला काय समजलंच नाही आणि ती व्हायरल झाली.
आपणच केलं.
हा, आणि यांनीच व्हायरल केली आणि खरोखर लोकांच्याकडे आपलं श्रीमंत छत्रपती स्मारक लोकांपर्यंत पोहोचला आणि राज्याभिषेक एवढा ह्यांनी कव्हर केला. आणि नंतर म्हणजे आम्ही साईडला झालो आणि तो विषय न्यूज म्हणजे मीडियावाल्यांनी तो स्वतःचा समजून त्यांनी लोकांपर्यंत आणला. आणि खरं ते घडवताना आम्हाला, आणि खरोखर हे तुम्ही घडवताना आम्ही ते प्रत्यक्षात पाहिलं, तुम्ही आठवण पण करून दिली. आणि नक्कीच ह्या दिशेला कुठेतरी आहे, पण प्रशिक्षक जे निर्णय घेईल तो आम्हाला.
नक्कीच दादा.
जरा 2 मिनिटं राहू द्या.
अभिजित,
नाही, यांची बाईट होते.
तर 2 मिनिटं मला त्या राहू दे, मी फक्त असंच ओव्हरली बोलतो की थोडीशी माहिती मला नव्हती, कारण मी जरी अध्यक्ष जरी असलो तरी मी राहतो कात्रपला.
हा,
हे सगळ्यांचा यांचा मोठेपणा आहे, त्याने मला अध्यक्ष बनवले.
थोडक्यात सांगा. हा,
पण तुम्हाला खरं सांगतो ना, आत्ताच मला थोडीशी एक माहिती मिळाली की हे जे स्मारक जे बनवलेलं आहे ना, हे मुलाने मेघधर्माने म्हणजे हे बनवलंय ना, हे मुलाने पुट्ट्यापासून बनवलेलं आहे.
मेघडंबर मेघडंबर.
आणि त्यांची मेहनत, ते मुलांनी मला आता सांगितलं की काका हे बोला की जेणेकरून समोरच्याला, मी बोला मला पहिला बोललं असतं तर मी जरूर सांगितलं असतं, पण त्यांनी खरोखर पुट्ट्याचा बनवलं, वाटणार नाही आपल्याला की पुट्ट्याचा बनवलेला आहे. तर हेच मला फक्त 2 शब्द सांगायचे होते.
नक्कीच, खूप छान.
बाकी 2 मिनिटं तुम्ही सगळं बघून झाल्यावर तिथे शांत बसा.
नक्कीच नक्कीच
हे जरा 2 प्रात्यक्षिका काहीतरी दाखवतील आपल्याला.
नक्कीच. आपण आता अभिजित साळे सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल
दादा, काय बोलाल? खूप सुंदर सुंदर जे आहेत किल्ले आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत.
नाही, दादानी जे राजन दादानी आज जे सांगितलं की त्यांना असं वाटलं की याच्यामध्ये कुठली दैवी शक्ती आहे अजून की मोठी लोकांनी ज्यांनी मदत केली ते पण खरं तर दादांना मी एक सांगू शकतो, आज ही मुलं गेली 3 वर्ष जे किल्ले बनवतात त्यांची मेहनत ही पोरांवरती, म्हणजे या पोरांना तुम्ही कुठलाही टास्क जरी दिला ना तरी ते निर्विवादपणे ते पार पाडू शकतात. ज्यामुळे आता मी तुम्हाला सांगू शकतो की हा किल्ला जेव्हा बनवताना सलग 2 ते 3 वेळा पावसाने त्या डॅमेज केलेला आहे आणि ती पण मेहनत घेऊन त्यांनी एका रात्रीत पुन्हा तो किल्ला बनवलेला आहे.
काही मुली आहेत तिथे, आपण त्यांच्याशी बोलूया. मग काय तू काय केलं त्याच्यामध्ये?
सगळं सामान वगैरे अरेंज केलं, किती पैसे लागले सगळं लिहून घेतलं एका वहीत, कितीला म्हणजे किती पैसे लागले, काय काय गोष्टी आणल्या, सगळं लिहून ठेवलेलं.
काय नाव तुझं?
वेदिक.
वेदिका. खूप छान. अजून काय प्लस?
यावर्षी रायगड बनवणं means not like Raigad making असं आमचं इंटेन्शन नव्हतं. रायगडाची वारी असं आमच्या डोक्यातला उद्देश होता, कारण रायगडावर ट्रेकिंग सुद्धा करता येणार नाही, कारण देवाची आपण करतो ती वारी, म्हणून रायगडाची एक प्रकारे वारी केली. त्याच्याबद्दलचे जे गुपित होतं ते गुपित बाहेर काढून समजून घेतलं. अशा प्रकारे पूर्ण ते तोडामोडीत सगळं बनवून घेतलं. छान.
किती वेळा किल्ला बांधावा लागला?
तीन चार वेळा, तीन चार वेळा. म्हणजे आता परवा आपल्याला जे पाऊसचा अनुभव मिळाला ते तर खूप भयंकर होता आणि आम्हाला काही प्लॅनच नव्हता, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्ही वरती बसून आमचं जे परफॉर्मन्स आहे त्याची प्रॅक्टिस करत होतो. हे सगळे आमचे पॅरेंट्स आणि नेबर्स वगैरे सगळे आहेत, त्यांचा आम्हाला एकतर मला खूप असं बोलताना खूप छान वाटतं की त्यांचा सपोर्ट आम्हाला नेहमी असतो आणि त्याच्यामुळे आम्ही सगळं कव्हर केलं, तर म्हणून आम्ही करत नाही तर आम्ही खरंच
लहान कोण आहे तुमच्यामध्ये? सर्वात लहान कोण आहे?
शिवप्रेषा.
सगळ्यात लहान या इकडे.
हे.
कितवीत आहेस तू? कितवीत आहेस बाळा?
दुसरीत.
दुसरी. तू?
पहिलीत.
पहिली. तुला समजलं का यांनी काय केलं ते? माहितीये का काय केलं? काय केलं तुला माहितीये का?
याने भरपूर ते
काय बनवलंय महाराजांचा किल्ला?
महाराजांचा.
तू काय केलं याच्यामध्ये? माती आणून दिलीस? बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. खरंच इथले जे मुलं आहेत त्यांनी खूप सुंदर मेहनत घेऊन किल्ला केलेला आहे, किल्ला बनवलेला आहे आणि त्यानंतर आता खूप असे कार्यक्रम देखील इथे आहेत, ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघूया. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.